राजकारण आणि निवडणुकीत घरचा नाही तर कामाचा वारसा चालतो, अशी टीका खासदार संजय काका पाटील यांनी विशाल पाटील यांच्यावर केली आहे. माजी मंत्री अजितराव घोरपडे हे सध्या कोणत्या पक्षात आहेत याचा अभ्यास करावा लागेल, असं वक्तव्यही त्यांनी यावेळी केलंय. खासदार पाटील म्हणाले, विशाल पाटील यांच्याविषयी त्यांच्या आजीने भाष्य केले, नातवाचे गुण त्यांनी जाहीर केलेत. निवडणूक लढवायची तर 5 वर्ष अगोदरपासून काम करायचं असतं. गेस्ट हाऊसमध्ये बसून काहीही होत नाही. अपक्ष उभे राहून काही उपयोग नाही, असे शालिनीताई पाटील यांनी म्हटलंय. याचा विचार मतदारांनी करावा. गेल्या लोकसभा निवडणुकीत मोठा पराभव झाल्यानंतर विशाल पाटील यांनी 5 वर्ष काय काम केलं? केवळ कार्यालयात बसून राजकारण होत नसतं. विशाल पाटील हे लोकांमध्ये गेले का? त्यांनी लोकांची कामे केली का? निवडणुकीत घराचा नाही कामाचा वारसा चालतो. मिरजेतील काही नगरसेवक हे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासोबत असल्याच्या प्रश्नावर खासदार पाटील म्हणाले, काही नगरसेवकांचा राजकारण हा पोटापाण्याचा धंदा आहे, त्यांच्याविषयी योग्य वेळी उत्तर देऊ. माजी आमदार विलासराव जगताप यांची अलीकडच्या काळातील भूमिका वेगळी होती. त्यांचे वागणे चुकीच्या पद्धतीचं होतं. भाजपाचे जिल्हाध्यक्ष व नेत्यांनी त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, तरीही त्यांच्या भूमिकेत बदल झाला नाही. जगताप यांच्याविषयी योग्य वेळी बोलू. माजी मंत्री अजितराव घोरपडे हे सध्या कोणत्या पक्षात आहेत याचा अभ्यास करावा लागेल, अशी कोपरखळीही खासदार पाटील यांनी मारली आहे.
काल त्या उमेदवारांच्या तोंडातून असं आलं की माझे आजोबा अमके होते, माझे वडील होते, मग मी मागणं गैर आहे का? तर हा काही वसा वारसा इस्टेटीचा नाही, तो कामाचा आहे. काम केलं असतं, आपण जर गेस्ट हाऊस सोडून कधी बाहेर गेला असता तर आपल्याला ते कळलं असतं. आणि हे मी बोलण्यापेक्षा त्यांच्या आजींनी त्यांना 4-5 दिवसापूर्वी सगळं सांगितलेलं आहे की नातवाचे गुण काय आहेत आणि आपण कसे वागता. त्यांच्या आजींनी त्यावर फार मोठं भाष्य केलेलं आहे. कधी आपण लोकांच्या संपर्कात नसता, कुणाला भेटत नाही, कुणाच्या कामाला जात नाही आणि मग सगळ्या अपेक्षा ठेवायच्या, त्या त्यांच्या शालीनताई ज्या आजी आहेत त्यांनी सगळं सांगितलेलं आहे. कुणी पाठिंबा दिला हे त्यांचे त्यांनी विचार करून दिलेला आहे. अजितराव घोरपडे काय आमच्या पक्षात होते असं मला वाटत नाही आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे मला थोडंसं अभ्यास करून तुम्हाला सांगावं लागेल. विलासराव जगतापांच्या बाबतीमध्ये त्यांच्या काही भूमिका अलीकडच्या काळामध्ये अतिशय चुकीच्या होत्या आणि चुकीच्या पद्धतीनं वागण्यामुळं अनेक बाबी पक्षांनी जिल्हाध्यक्षांना काही लोकांना पाठवून चर्चा केल्या, पण त्यामध्ये काही सुधारणा दिसली नाही.
त्यामुळं त्यांना हा निर्णय करावा लागलेला दिसतोय. त्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या बाबतीमध्ये मी आज भाष्य काही करणं उचित नाही. मला की योग्य वेळी उत्तर देऊ. नगरसेवक पोटासाठी धंदा करणारी ती माणसं आहेत, योग्य वेळी उत्तर देऊ, दुसऱ्या प्रश्नाला वेळ घ्या.
सगळे भाजपचे नगरसेवक पालकमंत्र्यांना भेटायला येत आहेत, त्यांची चर्चा चालू.
नाही, असू देत, फक्त मी एवढ्यावर उत्तर दिलं. कोण किती दिवस राहणार आहे, कोणाचे काय धंदे आहेत, कोणाला काय उत्तरं द्यायची आहेत ती योग्य वेळी सांगू. आता आपण आपल्या कामावर बोलू.